श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आता डोळे बंद कर आणि शांतपणे ऐक. स्वामी म्हणतात, बाळा माणसाचे जसे चांगले दिवस राहत नाही तसेच वाईट दिवसही राहत नाही, समजले का बाळा? बाळ म्हणाला, होय स्वामी, खरे. अरे भगवंताची केलेली कोणती सेवा वाया जात नाही. स्वामी म्हणतात, बाळानो माझ्या प्रत्येक निर्णयावर तुम्ही आनंदी राहा, कारण मी ते देत नाही जे तुला आवडते, मी ते देतो जे तुझ्यासाठी चांगले आहे. आणि हे बघ, कोणाला हरवण्यासाठी नाही तर स्वतःचे अस्तित्व निर्माण करण्यासाठी प्रयत्न करा. स्वामी म्हणतात, बाळानो टेन्शन घेऊ नका, आयुष्य हे मजेत जगा, कोणाचे वाईट करू नका, कोणाचे वाईट चिंतायचे नाही, फक्त स्वतःशी प्रामाणिक राहा. स्वामी म्हणतात, बाळा जेव्हा तू थकशील तेव्हा माझे तारक मंत्र म्हण, या तारक मंत्राने तुझा थकवा फार निघून जाईल. बाळा कोणालाही न दुखवता जगणे यापेक्षा सुंदर कर्म नाही, आणि हे ज्याला कळ कळले त्याला दुसरे पुण्य कमवण्याची गरजच नाही. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामी काही नको, फक्त तुमची साथ असू द्या. तेव्हा स्वामी हसले आणि म्हणाले, बाळा आता ऐक. बाळा तुम्ही जर कुठे जात असाल तर मध्येच वारा वादळ पाऊस आला तरी घाबरू नका, माझे नाव घ्या, मी आहे तुमच्या पाठी, घाबरण्याचे काहीच कारण नाही. अरे आम्ही असतो आमच्या भक्तांच्या पाठी सदैव, चिंता सोडा आणि मनापासून आमचे नाम स्मरण करत राहा. तुमच्या वेदनेत पण मीच आहे, तुमच्या का तुमच्या कष्टात पण मी आम्हीच आहोत, आणि तुमच्या सुखदुःखामध्ये पण आम्हीच असतो. तुम्ही तुम्ही आम्हाला तर ओळखू शकत नाही. स्वामी म्हणतात, बाळा जेव्हा तुम्ही एकटे असता तेव्हा आम्ही तुमच्या सोबत असतो, तुम्हाला काहीच इजा होऊ देत नसतो, तुमची आम्ही सतत काळजी घेतो. तुम्ही आमच्यावर विश्वास ठेवलाय ना, मग आम्हाला पण तुमची काळजी घ्यावीच लागते. स्वामी म्हणतात, बाळानो आम्ही तुम्हाला कधीच सोडत नसतो, तुमचे बोट आम्ही घट्ट धरून ठेवतो. अरे एखाद्या लहान बाळासारखी तुमची आम्ही काळजी घेतो. बाळानो प्रत्येक वेळेला आमची आठवण तुम्हाला आली पाहिजे. अरे एक दिवस आमचा भक्त आम्हाला दिसला नाही तर आम्हाला करमत नाही, आम्ही त्याची आठवण काढतो. असे असते भगवंताचे आणि भक्तांचे नाते. स्वामी म्हणतात, बाळा रात्री झोपण्याच्या अगोदर परमेश्वरा परमेश्वराला सांगा, बाळा स्वामी की परमेश्वरा, हे घर तुमचेच आहे, आम्ही तुमच्या घरामध्ये राहतो. आज जसा माझा चांगला दिवस गेला तसा उद्या चांगला दिवस जाऊ दे, असे सांगा परमेश्वराला. स्वामींजवळ तो बाळ बसलेला स्वामीला म्हणतो, स्वामीराया, मी रोज सांगतो देवाला आणि नंतरच मी झोपायला जातो. तेव्हा स्वामी म्हणाले, शाबास बाळा, आता गप्प बस आणि ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, व्यवहारात आपण एकमेकांवर जेवढी निष्ठा ठेवतो तेवढी भगवंतावर ठेवली पाहिजे, की भगवंत आपल्याला समाधान देईल. बाळा, काही वेळा आयुष्यात आपल्याला त्रास होणे हे कायम गरजेचे असते. आपण वाईट आहोत म्हणून नाही तर चांगले वागणे कुठे थांबवायचे हे कळण्यासाठी. बाळा, स्वामी म्हणतात, बाळा, जर दुःखाला आणि संकटात सामोरे जायचे असेल तर आपल्याला धैर्य धैर्य आणि हे गरज आवश्यक असते. साहस आणि धैर्याच्या बळावर आपण मोठ्यात मोठ्या संकटाला तोंड देता येऊ शकतो. स्वामी म्हणतात, बाळा, कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमची मनस्थिती बदलायची असते. बाळा, आयुष्यात कधीही कोणाचे उपकार घेऊ नका आणि जर घेतले तर त्या व्यक्तीलाही तशीच मदत करा, कारण उपकाराच्या ओझ्याखाली माणसांचा माणसांचा स्वाभिमान घडवून येतो. स्वामी म्हणतात, बाळा, हे हे चांगलेच होणार हे मनात धरून चाला, बाकी परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनामध्ये असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वास असतो. बाळा, अजून ऐक, खूप दूरवर पाहणाऱ्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात, त्यामुळे ते तुमच्याजवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, मग त्या वस्तू असेल किंवा आपली माणसे. बाळानो, तुमच्या लक्षात असू द्या. स्वामी म्हणतात, बाळा, कोणाचे सुख पाहून ते आपल्या वाटाला वाट्याला का नाही म्हणून असमाधानी राहण्यापेक्षा कोणाचे दुःख पाहून निदान ते आपल्या वाट्याला तरी नाही हे पाहून समाधानी राहणे चांगले. आणि बाळा, जीवनात खूप मोठा अडथळा आला की समजावे आपण विजयाच्या जवळ आलो आहोत. स्वामी म्हणतात, बाळा, आता घरी जा आणि शांतपणे जाऊन झोप, उद्या सकाळी ये. तो बाळ स्वामींच्या नमस्कार करून घरी निघून जातो. श्री स्वामी समर्थ.